जेव्हा एकट्यासाठी जेवण बनवायचं असतं ना, तर सगळ्यात जास्त कंटाळा येतो तो म्हणजेच की चपात्या बनवण्याचा. आणि स्वतःसाठी म्हटलं तर असं वाटतं चला खिचडी बनवा आणि खाऊन घ्या. पण जास्तीची भूक जर लागलेली असली आणि खिचडीनेही पोट भरत नाही, तर मग अशा वेळेस काय बनवायचं? तर अशा वेळेस ना बनवायचा माझ्या टाईप चिकन राईस. तर चिकन राईस बनवण्यासाठी ना जे इन्ग्रेडियंट आपण खिचडीला म्हणजे तांदळाच्या खिचडीला वापरतो ना, तर तेच इथे मी वापरणार आहे. तर कांदा, लसूण, त्यानंतर टोमॅटो, हिरवी मिरची, तेजपत्ता, त्यानंतर घेतलेली आहे कोथिंबीर. तर अद्रक लसणाची पेस्ट आहे ना भरपूर घ्यायची. त्यानंतर इथे घेतलेला आहे राजभोग तांदूळ. तर अर्धा वाटी इतका मी इथे राजभोग तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर जितकं इथे तांदूळ घेतलेला आहे ना, तर तितकंच इथं आपल्याला चिकन घ्यायचं आहे. तर अगदी 10च मिनिटात हा भात तयार होत असतो, त्याला अजिबात वेळ लागत नाही. जितका खिचडी बनवायला वेळ लागतो ना, तितकाच टाईम इथे लागत असतो. त्यानंतर धुवून घेतलेल्या चिकनला एक 5 मिनिटासाठी आपल्याला इथे मीठ लावायचं आहे आणि थोडीशी इतकी हळद घालायची आहे. आणि चवीनुसार म्हणजेच ऑप्शनल आहे बरं का, थोडं जिरा पावडर घाला आणि थोडंसं इथे आपल्याला घालायचं आहे महाराजा मसाला. महाराजा मसाला प्रत्येकाच्या साईडला भेटत नाही, म्हणजे प्रत्येकाच्या गावाला भेटत नाही, तर नाही घातलं तरी चालेल. त्याला छान मॅरिनेट करून घेऊयात अगदी 5 मिनिटासाठी. तर आता 5 मिनिटासाठी बाजूला ठेवूयात आणि फोडणी घालूयात. तर इथे कुकर घेतलेला आहे, त्यात घालायचं आहे तेल. तर तेल कमी जास्त घेतलं तरीही चालेल, पण थोडं जास्त तेल घाला. जो राईस आहे ना तो खूप छान लागत असतो. त्यानंतर तेल तापलं की यात घालायचं आहे जिरं. तर चिकन राईस बनवताना मोहरीचा वापर करू नका, फक्त जिरं वापरा. जिरं छान तडकले की त्यात घालायचं आहे तेजपान. तेजपान घालून झालं की लगेचच यात घालायचं आहे आपल्याला कांदा. तर कांदा छान ब्राऊन होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. कांद्याच्या पाठोपाठच लगेचच घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो आणि कांदा सोबतच छान परतून घेऊयात. परतून झाल्यानंतर त्यात लगेच घालूयात अद्रक लसणाची पेस्ट. तर कुठलाही नॉनव्हेजचा प्रकार जर तुम्ही बनवत असाल तर त्या ठिकाणी तेजपत्ता आणि अद्रक लसणाची पेस्ट नक्की वापरा, म्हणजेच की जी नॉनव्हेजची चव आहे ना ती खूप छान लागत असते. त्यानंतर चिरून घेतलेली हिरवी मिरची. तर हिरवी मिरची इथे मी मीडियम अशी घेतलेली होती. छान परतून घेतल्यानंतर त्यात मॅरिनेट केलेलं चिकन इथे मी ॲड करत आहे. तर छान तेही मिक्स करून घेऊयात. तर सुरुवातीलाच मी थोडं मीठ ॲड केलेलं होतं, तर त्यासाठी हवं असेल तितकंच मीठ आपल्याला इथे ॲड करायचं आहे. तर थोडी हळद मला इथे लागणार आहे, तर त्यासाठी पुन्हा मी यात थोडीशी हळद ॲड करणार आहे, म्हणजेच की आपला चिकन राईस जो आहे ना त्याला छान कलर येईल. तर हळद घालून झाल्यानंतर छान मिक्स करायचं आहे. तर चिकन परतून झाल्यानंतर यात घालूयात पाणी. तर जितका तांदूळ असला ना त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, म्हणजेच की अर्धा वाटी जर तांदूळ आहे तर 1.5 वाटी इतकं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. एक वाटी घातलं तरी चालेल, पण थोडं शिल्लक घाला, कारण राजभोग तांदूळ आहे ना थोडा मोकळा असा होत असतो. तर त्यानंतर यात घालूयात कोथिंबीर. कोथिंबीर घातली ना तर छान आपल्याला उकळी आणायची आहे. तर याला मस्त उकळी आली की लगेचच यात धुवून घेतलेला राजभोग तांदूळ आपल्याला ॲड करायचा आहे. तर चिकन राईस जर तुम्ही बनवत असाल तर इथे कुठलाही लांब तांदूळ म्हणजेच की जसं की राजभोग, बासमती असाच वापरा, त्याची चव खूप छान लागत असते. तर उकळी आल्यानंतर यात घालूयात तांदूळ.
करायला खूप सोपं आहे बरं का, पण चवीला खूप छान आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. जर बिर्याणी बनवता येत नसेल किंवा एकदम झटपट असं 10 मिनटात काहीतरी नॉनव्हेज खावंसं वाटत असेल तर मग हा जो राईस आहे तो नक्की ट्राय करा. चवीला खूप भन्नाट असा लागत असतो. तर चवीनुसार इथे मी मीठ ॲड करत आहे. तर सुरुवातीलाच मीठ ॲड केलेलं होतं, त्यासाठी इथे कमी मीठ मी ॲड करत आहे. तर छान एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आता याला लावूया झाकण आणि आपल्याला इथे घ्यायचे आहे 3 शिट्ट्या. आहे का नाही बनवायला सोपा? जर बिर्याणी खायचा बेत आहे तर बिर्याणी मसाला नसतो, दही नसतं, बरेचसे साहित्य घरात नसतात, तर मग अशा वेळी असा जो चिकन राईस आहे ना तो नक्की ट्राय करा. चवीला खूप छान लागत असतो आणि झटपट तयार होतो. तर बघा शिट्ट्याही झालेल्या आहे. कुकर गार झाल्यानंतर इथे बघा एकदम मस्त आपला असा चिकन राईस तयार आहे. आहे ना सोपी रेसिपी आणि झटपट होणारी. तर नवीन जरी असाल ना तरीही तुम्ही ट्राय करू शकता, एकदम मस्त असा लागत असतो. तर एकदम मोकळा आणि सळसळीत असा आपला चिकन राईस तयार आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुम्ही बनवलेला चिकन राईस कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता बनवूयात प्लेट. तर प्लेट केल्यानंतर मस्त असा चिकन राईस ताटात घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.